नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्याचे मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या फलटण पंचायत समितीची निवडणूक आता जाहीर झालेली आहे. दिनांक पाच फेब्रुवारी रोजी ही निवडणूक संपन्न होणार आहे. सोळा जागांसाठी ही निवडणूक संपन्न होणार आहे. तर सात फेब्रुवारी रोजी या मिनी मंत्रालयातील जे सोळा सदस्य आहेत ते या अ, मिनी मंत्रालयाला मिळणार आहेत. याची उत्सुकता आता सर्वांना लागून राहिलेली आहे. फलटण तालुक्याचा जर विचार केला तर प्रामुख्याने यावेळेस सोळा पंचायत समिती सदस्य या मिनी मंत्रालयात निवडून जाणार आहेत. यापूर्वी चौदा पंचायत समिती सदस्य या ठिकाणी निवडून जात आहेत. फलटण तालुक्यातील सोळा पंचायत समिती जागांपैकी दोन जागा या अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत. यामध्ये प्रामुख्याने आसू आणि गुणवरे या पंचायत समिती गणांचा समावेश आहे. तर चार जागा ह्या इतर मागास प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये साखरवाडी, सस्तेवाडी, सांगवी आणि सासवड या गणांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर उर्वरित जागा या सर्वसाधारण आहेत. एकूण सोळा जागांपैकी आठ महिला जागांसाठी राखीव आहेत, तर आठ जागा या अ, यामधून पुरुष या ठिकाणी वि- अ, निवडून या मिनी मंत्रालयात जाऊ शकतात. प्रामुख्याने ही जी निवडणूक गेल्या तब्बल नऊ वर्षानंतर फलटण पंचायत समितीची निवडणूक या ठिकाणी संपन्न होत असताना उद्या दिनांक सोळा जानेवारी पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याला प्रारंभ होणार आहे. दिनांक सोळा जानेवारी पासून या ठिकाणी बावीस जानेवारी पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. तर तेवीस जानेवारी रोजी प्राप्त अर्जांची छाननी होणार आहे. सत्तावीस जानेवारी रोजी अंतिम माघारी घेण्यात येणार असून त्यानंतर या ठिकाणी सर्व अ, र- जे उमेदवार रिंगणात राहिले आहेत त्यांना प्रचार करता येणार आहेत. पाच फेब्रुवारी रोजी अ, सकाळी साडेसात ते साडेपाच वाजेपर्यंत मतदान होणार आहे. तर दिनांक सात अ, फेब्रुवारी रोजी या ठिकाणी सोळा उमेदवार विजयी कोण होणार आहेत अ, याचा निकाल अ, सात सात फेब्रुवारी रोजी सकाळी अ, दहा वाजता मतमोजणीला प्रारंभ होणार असून नव्याने जे सोळा न पंचायत समिती सदस्य विजय होणार आहेत ते या मिनी मंत्रालयात येणार आहेत. संपूर्ण फलटण तालुक्याचा आता या निवडणुकीकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. तब्बल नऊ वर्षानंतर होत असलेल्या या निवडणुकांची उत्सुकता आता फलटण तालुक्यातील ग्रामीण भागामधील सर्व एकशे एकतीस गावामध्ये लागून राहिलेले आहेत. नगरपालिकेची निवडणूक महिनाभरापूर्वी संपन्न झाली आणि यानंतर वेध लागले होते ते पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीकडे. आणि ही निवडणूक दोन दिवसापूर्वी जाहीर झाली असतानाच इच्छुक कार्यकर्त्यांनी आता आपल्या मोर्चे बांधणीला गती दिली आहे. यामुळे आता ग्रामीण भागात पुन्हा एकदा वातावरण तापण्यास सुरुवात झालेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी फलटण पंचायत समिती, फलटण.